बीटीबी मार्केट परिसरात चारचाकी वाहनात 25 लाखांचा 167.100 किलोग्रॅम गांजा आणि दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ओडिसा राज्यातून महाराष्ट्रातील नाशिक येथे चारचाकी वाहनातून सात प्लास्टिक बोरीत 167.100 किलोग्रॅम गांजा किंमत 25,06,500 रुपये आणि चारचाकी वाहन किंमत 20 लाख रुपये असा एकूण किंमत 45,06,500 रुपयांचा मुद्देमाल भंडारा पोलिसांनी जप्त केल्याची घटना दिनांक 6 सप्टेंबर 2024 शुक्रवारला रात्री 3 वाजता दरम्यान घडली आहे. सुमित धोरवे वय 33 वर्षे, राहणार आळंदी देवाची, जिल्हा पुणे, रवींद्र शिंदे वय 36 वर्षे, राहणार नाशिक अशी आरोपींची नावे आहेत. पोलिसांना एक महिंद्रा XUV क्रमांक MH 15 EP 4372 ने दोन इसम हे भंडारा मार्गे नागपूर रोडने गांजाची वाहतूक करीत असल्याची गुप्त माहिती मिळाली. लगेच भंडारा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोकुळ सूर्यवंशी यांनी सदर कार्यवाहीकरिता पथक नेमून वाहनाचा नागपूर हायवे परिसरात शोध घेतला. सदर वाहन बीटीबी मार्केट परिसरातील यार्डमध्ये पार्किंग केलेले दिसून आले. वाहनामध्ये दोन इसम मिळाले. त्यांना त्यांचे नाव आणि पत्ता विचारले असता त्यांचे नाव सुमित धोरव वय 33 वर्षे, राहणार आळंदी देवाची आणि रवींद्र शिंदे वय 36 वर्षे, राहणार गंगापूर रोड, नाशिक असे सांगितले. दोन्ही आरोपींवर पोलिसांना संशय आल्याने वाहनाची तपासणी केली असता वाहनात मागील भागात एकूण सात पांढऱ्या रंगाचे प्लास्टिक बोरी दिसून आल्या. लगेच याची माहिती पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अशोक बागुल यांना दिल्यानंतर त्यांनी NDPS कायद्याच्या तंतोतंत पालन करून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. वाहनातील प्लास्टिक बोरीची पाहणी केली असता त्यात उग्र वास येणारा वलसर चामट असा गांजा मिळून आला. दोन्ही आरोपींनी गांजा हा तुषार भोसले आणि सूरज यांच्या सांगण्यावरून ओडिसा राज्यातून आणला असून नाशिक येथे घेऊन जाणार असल्याची माहिती दिली. गांजाचे वजन केले असता 167.100 किलोग्रॅम, किंमत 25,06,500 रुपये मिळून आला. तसेच वाहनाची किंमत 20 लाख रुपये असा एकूण किंमत 45,06,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर दोन आरोपींना भंडारा पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी पोलीस स्टेशन भंडारा येथे दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अशोक बागुल हे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी भंडारा डॉक्टर अशोक बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गोकुळ सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक दीपक चालुरकर, पोलीस उपनिरीक्षक हनुमंत फरताडे, पोलीस हवालदार कृष्णा बोरकर, बालाराम वरखडे, विजय डोरले, पोलीस नाईक अजय कुकडे, सुनील राठोड, सिपाही नरेंद्र झलके, कोमल ईश्वरकर, पोलीस हवालदार राजेश पांडे, महेश सूर्यवंशी यांनी केली आहे.